मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. आजच्या मितीला महाराष्ट्रात कांदा बाजारभाव काय होता, येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव काय असणार आहे व मागील काही दिवसातील कांदा बाजारभाव व आगामी येत्या काही दिवसातील कांदा बाजारभाव यांच्याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. व त्याचबरोबर पुणे असेल, सोलापूर असेल, मुंबई असेल या ठिकाणचे महत्त्वाचे कांदा बाजारभाव दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सरासरी आज बघितलं महाराष्ट्रामध्ये दोन हजार, अडीच हजार, तीन हजार, साडेतीन हजारापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. येत्या काही दिवसांमध्ये बाजारभावामध्ये अजून वाढ होण्याची शक्यता आहे. मग ती वाढ किती असेल, कशा पद्धतीने असेल, त्याच्या आधी सर्व शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा निर्णय. राज्य सरकारने कांदा निर्यातदारांसाठी निर्यात शुल्क कमी केलेला आहे. परिणामी त्याचा परिणाम महाराष्ट्रासह इतर पूर्ण शेतकरी वर्गाला याचा फायदा झालेला आहे व कांद्याचा निर्यात दर जो आहे तो निर्यात दर घसरल्यामुळे कांद्याचा बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. मग तो बाजारभाव बाजारभाव तीन हजार, साडेतीन हजार, चार हजारावरून पाच हजार, सहा हजारपर्यंत जाऊ शकतो. कांदा बाजारभावातील मोठी अपडेटविषयी आपण आज सविस्तर व्हिडिओ बघणार आहोत. सुरुवातीला तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. कांदा मार्केट भावाविषयी आपण सविस्तर चर्चा करत असतो. त्याचबरोबर सोयाबीन बाजारभावावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवत असतो. व्हिडिओला बघण्यासाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा.
साडे चोवीस, साडे चोवीस, बोला साडे चोवीस बाबू. सातशे रुपये, सातशे रुपये बेटा. साडेसात, आठ सौ, साडेआठ, नऊ सौ, नऊ सौ, साडे नऊ, जाने क्या साडे नऊ, एक हजार, एक हजार, एक हजार जाने क्या, एक हजार रुपये, साडे नऊ, जाने क्या साडे नऊ, एक हजार, एक हजार, एक हजार जाने क्या, एक हजार रुपये रोक म्हणून एक हजार रोक. हाँ बोलो, पंधरा, सोळा, साडे सोळा, सतरा, साडे सतरा, अठरा, साडे अठरा, एकोणीस, दो हजार, दो हजार जाने क्या, दो हजार पन्नास, दोन एकवीस, बावीस, तेवीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, चोवीसशे रुपये पाटील मडपे. हा बोला, आठ सौ, नऊ सौ, एक हजार, पन्नास, ग्यारह, साडे ग्यारह, साडे ग्यारह, ह्या सत्तावीस, सत्तावीस रुपये, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस.
भारताचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्रासह पूर्ण देशामध्ये जो काही कांदा निर्यात होतो या कांदा निर्यातदारांविषयी महत्त्वाचा निर्णय असा घेतलेला आहे की जो वीस टक्के कर होता तो दहा टक्के आलेला आहे. त्याचा परिणाम आता असा होणार आहे की कांदा जो काय मोठ्या प्रमाणात बाहेर जाणार आहे. कांदा बाहेर गेल्यामुळे बाजारभावामध्ये पुन्हा एकदा तेजी येणार आहे. बघूया महाराष्ट्रातील आज कमी महत्त्वाची बाजारपेठ. याच्यामध्ये पहिली महत्त्वाची बाजारपेठ जी आहे ती बाजारपेठ आहे कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये बत्तीसशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल आवक आलेली होती. आठशे रुपये किमान दर, छत्तीसशे रुपये सर्वात जास्त दर, तर एकोणावीसशे रुपये सरासरी दर आज कोल्हापूर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो.
बत्तीसशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल आवक जरी असली तरी सर्वात जास्त बाजारभाव आज चांगला दिलेला असता आहे असं आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ राहुरी. राहुरीमध्ये सात हजार आठशे पंचेचाळीस क्विंटल आवक आलेली आहे. दोनशे रुपये सर्वात कमी दर, बत्तीसशे पंचवीस रुपये सर्वाधिक दर, तर सरासरी दर जो आहे राहुरीमध्ये सतराशे रुपये आपल्याला बघायला मिळतो. त्या पुढील बाजारपेठ जी आहे ती आहे बघा मुंबई कांदा बटाटा मार्केट. मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये आठ हजार चारशे पंचवीस क्विंटल आवक आलेली आहे. अकराशे रुपये सर्वात कमी दर, एकतीसशे रुपये सर्वाधिक दर, तर एकवीसशे रुपये सरासरी दर आपल्याला मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये बघायला मिळतात. आवक वाढली असली तरी स्थिर दर आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर सातारा. सातारामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल आवक आलेली आहे. हजार रुपये सर्वात कमी दर, बत्तीसशे रुपये किमान दर, तर सरासरी दर जो आहे तो एकवीसशे रुपये आपल्याला सातारामध्ये बघायला मिळतो. त्यानंतर पुणे. आज पुण्यामध्ये सर्वात जास्त आवक आलेली होती चौदा हजार चारशे सोळा क्विंटल, चौदाशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, त्यानंतर बत्तीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर तेवीसशे रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला पुण्यामध्ये बघायला मिळतात. त्यापुढे सोलापूर. सोलापूरमध्ये आज तीस हजार सात क्विंटल आवक आलेली आहे. तीनशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, चार हजार रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर दोन हजार रुपये हा सरासरी बाजारभाव आपल्याला सोलापूर या ठिकाणी बघायला मिळतो. महाराष्ट्रातील सर्वात जास्त आवक सोलापूर या ठिकाणी बघायला मिळते. कोल्हापूरचा विचार जर केला तर बत्तीसशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल आवक आलेली आहे. आठशे रुपये सर्वात कमी दर, छत्तीसशे रुपये सर्वात जास्त दर, तर एकोणावीसशे रुपये सरासरी दर आपल्याला कोल्हापूर या ठिकाणी बघायला मिळतात. त्याचबरोबर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे ती आहे बघा अकोला. सहाशे अठ्ठेचाळीस क्विंटल आवक आलेली आहे. पंधराशे रुपये सर्वात कमी दर, अठ्ठावीसशे रुपये सर्वात जास्त दर आपल्याला अकोला या शहरामध्ये बघायला मिळतात. अकोला, वाशिम, परभणी या मराठवाड्यातील महत्त्वाच्या बाजारपेठ मानल्या जातात. इथं बाजारभाव बघा स्थिर पंचवीस ते अठ्ठावीस स्थिर बाजारपेठ आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे पिंपळगाव बसवंत सायखेडा, चार हजार पाचशे सत्तर क्विंटल, हजार रुपये सर्वात कमी बाजारभाव, अठ्ठावीसशे अकरा सर्वात जास्त बाजारभाव, तर सरासरी बाजारभाव तेवीसशे पन्नास रुपये. पिंपळगाव बसवंत नाशिकमधील महत्त्वाची बाजारपेठ तेवीस ते अठ्ठावीस रुपये सरासरी बाजारभाव टिकून आहेत. त्यानंतर देवळा सहा हजार दोनशे क्विंटल आवक आलेली आहे. सातशे पन्नास सर्वात कमी दर, दोन हजार पाचशे पन्नास सर्वाधिक दर, तर बावीसशे पन्नास हे सरासरी दर आपल्याला देवळा या शहरामध्ये बघायला मिळतात. देवळामध्ये जो कांदा आलेला आहे हा लाल कांदा मोठ्या प्रमाणात आहे. महाराष्ट्रासह इतर ठिकाणी सर्व ठिकाणी सध्या लाल कांदा जोरदार चालू आहे. लाल कांद्याच्या बाजारभावानंतर येत्या काही दिवसामध्ये उन्हाळा कांदा आपल्या मार्केटमध्ये येईल. बघूया काही महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे बाजारभाव. याच्यामध्ये सरासरी बाजारभाव जो आहे आज एकवीस पॉईंट नऊ रुपये आपल्याला बघायला मिळतो. सर्वात जास्त बाजारभाव कराड, सर्वात कमी बाजारभाव कर्जत या ठिकाणी बघायला मिळतं. अकलूज अठरा रुपये, भुसावळ अठरा रुपये, छत्रपती संभाजीनगर बावीस रुपये, कामठी पंचवीस रुपये, कर्जत सतरा रुपये, कोल्हापूर अठरा रुपये, मनमाड एकवीस रुपये, पुणे तेवीस रुपये, सातारा एकवीस रुपये, वाशी बारा बावीस रुपये, येवला वीस रुपये. सरासरी बाजारभाव एकवीस पॉईंट सत्त्याऐंशी रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे बाजारभाव. पिंपळगाव अठ्ठावीसशे एक रुपये सर्वाधिक बाजारभाव, कल्याण सव्वीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये कल्याण चोवीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव. पुण्यामध्ये आज बत्तीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे कांदा बाजारभाव. त्याचबरोबर येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात चांगल्या प्रकारचा कांदा भाव बघायला मिळतील. तीन हजार, चार हजार, पाच हजारापर्यंत कांदा बाजारभाव जाण्याची शक्यता आहे. कांदा बाजारभावाविषयी व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व अन्य व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून लवकरात लवकर बघायला मिळतील. बघा, किसान मित्रा या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी सोयाबीन बाजारभाव, कांदा बाजारभाव, बारकावे, मागील बाजारभाव, पुढील बाजारभाव, येत्या काही दिवसातील बाजारभावाविषयी सविस्तर व्हिडिओ टाकत असतो. व्हिडिओ आवडल्यास एकदा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त मित्रांना शेअर करता व आपण कोणत्या शहरातून, कोणत्या तालुक्यातून आमचा व्हिडिओ बघता आहे व कोणत्या ठिकाणचे बाजारभाव आपल्याला पाहिजे आहे याच्यासाठी आम्हाला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी लवकरात लवकर टाकत जाऊ. व्हिडिओ आवडल्यास एकदा लाईक करायला विसरू नका व कांदा निर्यातविषयी काही माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर कांदा निर्यात असा कमेंट करून आम्हाला कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला कांदा निर्यात धोरणाविषयी व कांदा निर्यात कशी करायची, एक्सपोर्ट क्वालिटीचा कांदा कसा बनवायचा याच्याविषयी सविस्तर माहिती टाकू. व्हिडिओ आवडल्यास एकदा लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.